मजुरी करणाऱ्या एका तरुणाच्या आईकडे शरीर सुखाची मागणी केल्याच्या रागातून एका 58 वर्षीय व्यक्तीचा दगडाने ठेचून खून करून मृतदेह विहिरीत फेकल्याची धक्कादायक घटना बारामती तालुक्यातील खांडज गावात उघडकीस आली आहे. मैताचं नाव मारुती साहेबराव रोमन असं आहे. ही घटना माळेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. 7 मे रोजी सकाळी खांडज शिवारातील विहिरीत एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह तरंगताना आढळला. पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली असता मृत व्यक्तीच्या डोक्यावर, चेहऱ्यावर गंभीर इजा दिसून आल्या. त्याच्या गळ्यात काळ्या रंगाची साडी व त्यात दगड बांधले होते. मृतदेहाची ओळख शिवाजी साहेबराव रोमन यांनी त्यांचा भाऊ मारुती रोमन असल्याचं सांगून पटवून दिले. पोलीस तपासात निष्पन्न झालं की मयत मारुती रोमन यांनी मजुरी करणाऱ्या नवनाथ घोगरे यांच्या आईकडे शरीर सुखाची मागणी केली होती. ही गोष्ट मुलगा नवनाथला समजल्यानंतर त्याने रागात येऊन साथीदार अनिल गोविंद जाधव याच्या मदतीनं मारुती यांना गोड बोलून निर्जन स्थळी नेलं. तिथे डोक्यात दगड घालून खून केला. नंतर पुरावे नष्ट करण्यासाठी मृताचे कपडे काढून पेटवले व काही काळ ऊसाच्या शेतात मृतदेह लपवून ठेवला. शेवटी मृतदेहाचे हातपाय व साडीने दगड बांधून शेवटी मृतदेहाचे हातपाय व साडीने मोठे दगड बांधून विहिरीत फेकण्यात आला. या प्रकरणी नवनाथ घोगरे आणि अनिल जाधव या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.